नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ए पी ब्लॉग चॅनलवरती. आज आपण अं, म्हणजे मी माझ्या गावावर, मिर्झापूर गावावर असं एक छोटासा ब्लॉग बनवला आहे, पाच साडेपाच मिनिटाचा. तर अं, हे पाहू शकता तुम्ही, हे माझ्या मागं माझं घर आहे आणि हे इकडे समजा बारशेडाकडे ते रोड जाते आणि इकडे गावाच्या अंदर जाते. मी तुम्हाला दाखवतो. हे पाहू शकता तुम्ही, हे आमच्या गावचा रोड आहे. हे सूरजचं घर आहे, सूरज शिरसाट. असं गाव आहे आमचं, साधं मीडियम. आणि हे इथं आमची हापशी आहे समजा. हे आरोचा प्लांट आहे. ए, लोकांना फुकट फुकट फाकट पाणी पिलं, जे बिल भरायची बारी आली तर सगळ्यांना हात वर केले आणि मग ते तसं बंद पडलं. हे पहा, हे हापशी आहे. इथून मी पाणी गिनी भरत असतो. पाहू शकता तुम्ही, गावात गिवत किती झालं. हा प्लॅन्ट दोन महिने चालला आहे, डायरेक्ट जागेवर बंद पडला तर अजून चालू नाही झाला. हा, आता आपण जाऊ शुभम जाधवच्या दुकानात. माझा क्लासमेट आहे तो, त्या घरी जाऊ जरा दुकानात. हो. आणि हे पाहू शकता तुम्ही, याच्याबद्दल दोन शब्द सांगा मला कमेंटमध्ये, मी बोलू शकत नाही जास्त. पिंटू भाऊचा कापूस भरणं चालू आहे, पाहू शकता तुम्ही. अं, मी जे सांगितलं होतं ना, शुभमच्या दुकानात चाललो मी, हा त्याचा भाचा आहे स्वराज, याच्याच नावानं दुकान टाकेलं आहे त्यांना. आणि एकदम मस्त हुशार पोरगा आहे. त्याची तुम्ही मी त्याचे पोयम गियम वगैरेचे स्टेटस पाहतो ना, तर आम्हाला लाज वाटते कधी कधी की आम्हाला बा इंग्लिशमध्ये काही शब्द विचारावा आणि आमचा काही मिट्टू नाही पडला पाहिजे, म्हणून आम्ही दूरच राहतो त्याच्यापेक्षा. अ, घरी एकटा असला की मग हे करतो. पाहू शकता तुम्ही स्वराजले. तर मित्रांनो, पहिले हे शुभमचं पहिलेवालं हे साधं सिंपल घर होतं समजा. आता त्यांना तुम्ही बघू शकता मागं हे एकट्यात समजा त्याच्या याच्यावर हे घर मस्त बांधून टाकलं, दोन रूम आणि हे आणि ते. हा पा, स्वराज विमल घेऊन आला. Thank you. लाजू राहिला तो कसा तर. हा, आता म्हणते welcome. पाहू शकता तुम्ही, खूप चांगला मुलगा आहे.
गेला घरात. मित्रांनो, हे पाहू शकता, हे आमचं बजरंगबलीचं मंदिर. तर लोक मस्त खाली टायमात बसतात गिसतात, हे ते करतात. आणि हे ते चिंचेचे झाडं, आम्ही लहानपणी इथं यायचो आणि खूप मोठ्या चिंच तोडून न्यायचो. पाहू शकता, एकदम मोठं झाड आहे. खालून पाहू शकता, एकदम मोठं झाड आहे आणि खूप भीती वाटते. आणि ते चिंच आले पूर्ण भरपूर लागेल. हे पाहू शकता तुम्ही. आणि हे असे ग्रामीण लोकांचे वावरात ज्यात कांदा गिंदा पेरला वाटते. आणि जे आपण त्या साईडला गेलो तर त्या साईडला आपण कासव सोडला होता, हे ते साईड आहे. आणि हा रस्ता इकडे मांगुडले जाते. मांगुडच्या रस्त्याचा पण आपण उल्लेख करू व्हिडिओमध्ये, टेन्शन नका घेऊ तुम्ही. आता मी तुम्हाला त्या साईडनं जाऊन नाला गिला दाखवणार आहे, काही वांदा नाही तसा. हे पाहू शकता, हे वावर पाहू शकता मित्रांनो. गॅपा गॅपातून चाललो मी बारीक रस्त्यातून. आता आपण तुम्हाला तिकडचा डायरेक्ट नाल्या इकडचा व्ह्यू दाखवणार आहोत. आणि आमच्या गावात लोक म्हणतात की तुमच्या गावात काय आहे विशेष, कायसाठी तर दगडबाळाचं धरण आहे, दगडबारवाचं धरण आहे भाऊ. आणि अजून तर समजा काही नाही, बस आमच्या गावात केळी फिडी लय पेरतात. आता हे बा मित्रांनो, हेच ती शाळा आहे जिथं मी पहिली ते चौथी वर्गाला शिकलो. पाहू शकता तुम्ही मा मागं, हेच ती शाळा आहे की जिथं मी पहिली ते चौथ्या वर्गाला शिकलो. बॅक कॅमेरानं दाखवतो तुम्हाला. शाळा आहे की जिथं मी पहिली ते चौथी वर्गाला शिकलो आणि मग जाऊन कुठं तिकडे बार्शी टाकळीला शिकलो, सावित्रीबाई फुलेमध्ये पाचवी ते बारावीपर्यंत, आणि त्याच्या बाद मग ग्रॅज्युएटपर्यंत खडकी कॉलेजलो. हा पाहू शकता, मांगूळचा रस्ता चालू झाला आहे आता. मांगूळ जायचा, लोकांना पाणी गिनी चालू केले. मी मोटर चालू करून आलो सकाळी एका परी वावरातली. किशोरदाचं घर वावरात एक साईडले मस्त मोकळं. मांगूळचा रस्ता चालू झाला आहे. हे बा आमचे दीपक कास्तकार भाऊ, किशोर भाऊ वावरात पाणी लावलं वाटते कांद्याले, याच्याबद्दल बोलू राहिले.
पाहू शकता तुम्ही कांद्याला पेरून आजच पाणी लावलेलं आहे. तर थोडंसं मायक्रो स्प्रिंकलर लावली, मिनी स्प्रिंकलर टाईप.
मायक्रो स्प्रिंकलर
तर विचार विवश करताना की बा उत्पादन कसं होणार, काय होणार, कारण की कांद्याच्या मागं लय मोठा खर्च केला आणि आमच्या अर्ध्यावट गावातले जास्तीत जास्त लोकांचे कांदे फेल गेले. तर डबल फ हे मारून हे केलं. तुम्ही डबल मारला का पहिल्यांदाच आहे?
नाही, पहिल्यांदाच.
यांचं पहिल्यांदाच आहे. आमचं पण कुठे कुठे निघलं, कुठे कुठे नाही. बाबा म्हणा जाऊ दे तिकडे, तसं पण आपलं हमेशा म्हणत लॉसमध्ये काम राहते, जसं निघलं तसं निघलं. आणि मग दीपक भाऊ तुम्हाला काही म्हणायचं आहे का याच्याबद्दल?
बस काहीच नाही आता, चालू आहे प्रोडक्शन.
हां, मांगूळचा रोड दाखवतो म्हटलं, मांगूळचा रोड.
मांगुळ हा रस्ता खराब आहे थोडं.
मांगूळचा रस्ता दाखवत होतो मी, पण कसं आहे राजनैतिक मुद्दा होऊन जाईल त्याच्यावर. आणि आता कसं इलेक्शन चालू होते तसं तर दाखवतो मी, पण तुम्हाला माहीत आहे मी सध्या साधा साधा बोलतो ना, एक बार कॅरेक्टरमध्ये घुसलो तर मग मला समजत नाही मी काय बोलू राहिलो तर.
नाही, काहीच नाही, दाखवलाच काही वांदा नाही, चालते.
ते मांगूळवाले सगळ्यात जास्त माझे सबस्क्रायबर राहतात, ते म्हणतील अरे भाऊ यानं काय केलं हे. तर ठीक आहे, चला भेटू दादा.
नाही, दाखवलंच चालते, त्याच्यावर चर्चा होऊ शकते.
मी येतो मांगूळचा ते नाला गिला दाखवून, केडीचा मळा.
चर्चा होते त्याच्यावर, दाखवलाच काही हरकत नाही.
मांगूळचा रस्ता तुम्ही बॅकच कॅमेरा पाहू शकता मा खाली. मांगूळचा रस्ता म्हणजे मी जेव्हापासून पहिल्या वर्गात होतो ना जेव्हापासून समजते म्हणजे मी सहा सात वर्षाचा होतो, आता मी हो पंचवीस व प सव्वीस वर्षाचा, तर अजून पण हा रोड बनला नाही. मा मागं तुम्ही पाहू शकता बॅक कॅमेरामध्ये. तर असं नाही की बा इच्छे सरपंच बनवत नाही की काही नाही की काही नाही, इच्छे सरपंच बनवतात, सगळे बनवतात, काहीच वांदा नाही. पण विषय काय, लोक काय म्हणतात, आता हे जे चालू राहिलो हे माझ्या वावराची जागा आहे, अतून शंभर मीटर बनवायचं नाही, नाहीतर मग मी तुला पाहून घेतो. मग ते असं असं करू करू सबन मग अरे हे माझी जागा आहे, असं तसं आहे ते करू, काही रोड बनला नाही. लहानपणापासून पाहू राहिलो मी, काही रोड नाही बनला इकडे. असं असं मागे गड्डे गिड्डे पाहू शकता तुम्ही, काहीच वांदा नाही. वांदाच वांदा आहे, वांदा नाही म्हणता इकडे. पण इकडे काही आम्हाला यायचं काम पडत नाही मांगूळ फांगुळले जास्त. तर हे पाहू शकता तुम्ही, हे तेच नदी आहे, ते नदी म्हणू शकतो आपण, हे नाला म्हणा, नाला म्हटलं तरी चालते. हे तेच आहे. त्या साईडले मी ना आपला कासव सोडून द्यायचा प्रयत्न केला, पण कासव भाऊ गेला पळून. इकडे पाहू शकता तुम्ही, हे मांगूळच्या रोडची पण तुम्हाला दाखवतोस आता, पाहून घेऊ चालायला काय होतं तर. पाहू शकता मी जिथून ते किशोर भाऊला भेटलो तिथूनच मांगूळचा रोड चालू झाला होता. तुम्ही पाहू शकता रोड, मांगूळचा रोड कसा आहे तर. आणि असं नाही हा दिसते फक्त तुम्हाला असं कॅमेरामध्ये, पण लय मोठे मोठे गड्डे आहेत, तुम्हाला काही सांगून फायदा नाही, कारण की हे बा पुरे गड्डे आहेत ते तसे वाटत वाटत नसतील तुम्हाला, पण लय मोठे गड्डे आहे. कांदा गिंदा पेरेला आहे इकडे, हे बा गड्डे बा.
गड्डे म्हणजे लय मोठे मोठे गड्डे आहेत हे, असं वाटून नशीन राहिलं तुम्हाला. आणि काहीच कामा म्हणजे असं बिलकुल पाहायचं काम नाही की बा आता रोड जरा चांगला लागीन, असं करीन तसं करीन, काहीच घेणं देणं नाही. रोड हा पुरा लास्टपर्यंत, पूर्ण लास्टपर्यंत असा आहे, पाहू शकता तुम्ही. मी लहान होतो तेव्हापासून मला समजते की बा हा रोड बनला नाही, हा असा जरा चांगला दिसते कॅमेरात. तर कसं आहे, काही रोड बनला नाही हा. मी लहानपणापासून पाहू राहिलो तेव्हापासून नाही बनला रोड हा. चला म्हटलं मिर्झापूरचा बनूच राहिलो होतं, रोडाचा उल्लेख करून देऊ. पुढे जे सी बी आहे, रोड चालू आहे वाटते बनणं. चला मग आता आलो तर तती जाऊन दोन शब्द तती टाकतो. नाही नाही, जे सी बी फक्त झाडं तोडू राहिली मित्रांनो. तेच म्हटलं बा ब्लॉग बनवायला आलो आणि रोड बनला, मग तर चांगलंच काम झालं म्हटलं हे एवढ्या वर्षाबाद. जे सी बी फक्त नाही का रोडाच्या साईडचे गवतन हे ते तोडू राहिले. मी रोड पाहू शकता, हे बा किती खबाड्या मोठे मोठे गड्डे आहेत डायरेक्ट. हे बा पुरा गड्ड्यात जातो मी, पाहू शकता मागं पूर्ण गड्ड्यात कडबे गिडबे पेरेला लोकांना बा, कडबे गिडबे हे ते. जे सी बी आहे, जे सी बी आहे. मला वाटलं ते रोड साफ करू राहिली का, पण ते रोड नाही, ते आजूबाजूचे गवत झाडं तोडायला ते झाडं साफ करू राहिले ते. पाहू शकता रोड एंडिंगपर्यंत तसाच रोड आहे. आणि तो व्हिडिओमध्ये एवढाही वाढत नाही, पण हे पा खरंच लय मोठमोठे गड्डे आहेत. हे पा असं पा कसे दिसतात तुम्हाला, समजलं? खालच्या लेवलनं पा. आपलं म्हणणं असं आहे की बा विकास होते, पण काही लोक नाही का विकास होऊ देत नाही. असं नाही की कोणीच या रोड बनवायला प्रयत्न नशीन केला, लय जणांना केला, पण तेच प्रॉब्लेम आहे की बा कोणा एकामेकासंग पटत नाही. मग हा जर रोड बनवत आहे या सरपंचासोबत तर माझ्या पडत नाही, मग कांड्या कशा करा. तर आमच्या गावात आणि त्या गावात पण कांड्या करणारे प्रत्येक गावात भरपूर जण असतात कांड्या करणारे. मग त्या कांड्या करायचा परिणाम हा असा असते, कसा आहे, एक जर आऊट दिमागाचा असला त्यातनी तर पूर्ण गावाले पूर्ण गावाले भोगावा लागते. वावरातली डी पी पाहू शकता तुम्ही. एक जर हे असला की हे आमच्या गावातले पोलीस पाटील वावरातली मोटर चालू करून चालले.
असं नाही, रोड बनला की सगळ्यांनी लोकांना तेवढंच चांगलं होते, बाकी काही नाही. लोकांचे वावरं गिवरं टाकाटाक आले मस्तपैकी. पाहू शकता तुम्ही, पाहू शकता मित्रांनो तुम्ही. मांगुळचे माणसं भेटले होते मला दोन तीन. अरे बनव म्हणे, तुले जे बोलायचं आहे ते बनवून टाक म्हणे, वावराबद्दल म्हणे बनवून टाक म्हणे, जे बनवायचं आहे ते बनवून टाक म्हणे तुले वावराबद्दल हे ते रोडा, सॉरी वावराबद्दल नाही, रोडाबद्दल जे बोलायचं ते बोल म्हणे, तुले पुरा गावाचा सपोर्ट आहे म्हणे. पण कसं आहे कसं आहे डायरेक्ट कोणाला म्हणता येत नाही ना. आता तुम्ही रोड तर पाहू शकता मागं कसा आहे तर. तेव्हा ते तिकडे माझी आई आहे, हे करू राहिली, तर वावरातले कामं करू राहिली समजा हे ते. तर असे म्हणत ते की बा रोडाबद्दल टाक बा, जेणेकरून लोक तुझ्या व्हिडिओ पाहून सुधारतील तरी काय. ते लोक आतापर्यंत नाही सुधरू शकले तर या व्हिडिओच्या माध्यमातून कसे काय सुधराव. याचा पण मी आता असं वाटतं की पार्ट नंबर टू काढणार, कारण की मी पहिले हे हे जे रोड आहे याच्याबद्दल पूर्ण सविस्तरपासून अभ्यास करणार, काय आहे ते आहे. म्हणजे कसं आहे, बोलण्यात काही प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे, कारण की ब्लॉग व्हिडिओ आहे. आता चुकीले माफी नाही, म्हणजे मी तर कोणाच्या बापाला भेट नाही म्हणा, पण करेक्ट इन्फॉर्मेशन भेटणं पण गरजेचं आहे ना. नाहीतर मी बोलीन हे हा यानं भोसडीच्यानं असं केलं आणि तसं केलं, रोड नाही बनवला याच्या माझं असं तसं, कसं आहे चांगली गोष्ट नाही ते. विचारीन दोन चार जणं मांगुळातले पकडीन, मिर्झापूरचे पकडीन दोन चार जणं. बरं आमच्या गावात नाही तर बरं काही विशेष नाही, तरी पकडीन, त्यांना विचारीन काय बा प्रॉब्लेम आहे, कसं काय काऊन नाही बनत काय नाही हे ते. मग त्या आधारेवर मी एक याचा पार्ट नंबर टू काढेन मिर्झापूरचा. आता मी घरी चाललो. आता उद्या व्हिडिओ किती लंबा होते तर तसा पण तीन मिनिटाचा जरी व्हिडिओ टाकला तर तुम्ही पाहत नाही, पाच पाच आणि दहा दहा व्ह्यू राहतात. माझी इच्छा पण होत नाही काढायची, पण काय करावं काय करा, पण एवढं मोठं फ्रेंड सर्कल असून एवढे मोठं फ्रेंड सर्कल असून पाहत तर नाही, सपोर्ट पण नाही करत, काही नाही. अरे लाईक आणि सबस्क्राईब नका करू, मा व्हिडिओ तर पहा, मा म्हणणं काय त्याच्याहून ते ऐकून तर घ्या. पण हां, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याशिवाय समजणार नाही तुम्हाला मा म्हणणं काय राहते तर, कारण की मी सुरुवाती सुरुवातीला हसी मजाक करतो आणि माझे मेन मुद्दे राहतात ते व्हिडिओच्या अधोमधोत टाकत असतो मी समजा. तर रोड पाहू शकता तुम्ही, पाणी गिनी हे ते सगळं रोडवर हे ते असं आहे. मग ते काय सांगू तुम्हाला आता, बरंच बरं आहे. पाहू शकता आता आपण घरापर्यंत आलो आहे. मधा मधात थांबून थांबून व्हिडिओ काढतोच तुम्ही. आणि माझ्याजवळ सेल्फी स्टँड आहे समजा, तर काही एवढं भारी नाही जात, हाताने पकडून तरी प्रॉब्लेम जाते. चला आता काही याच्या बारीक बारीक मुद्द्याच्या गोष्टी आपण पार्ट नंबर टूमध्ये पाहू. चॅनल सबस्क्राईब करा भाऊ आणि माझ्यावरून व्हिडिओ पूर्ण पहा. सबस्क्राईब नका करू, लाईक पण नका करू. तुम्हाला जर आवडलं तर माझा व्हिडिओ पूर्ण पहा फक्त, त्यावरून तुम्हाला समजेन की माझं म्हणणं काय.